राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
सर्वांचे आवडते माजी नगरसेवक अमर पाटील यांच्या वाढदिवसानिमित्तानं आणि त्या निमित्तानं त्यांनी जे विविध अशा प्रकारचे गेले कित्येक दिवस महिनाभर आपल्या शहरवासियांकरता ते सेवा देत आहेत, त्यातला एक भाग म्हणून काही विद्यार्थ्यांचा सत्कार, त्यांनी चांगलं काम केलं म्हणून, त्याचबरोबर दिवसभर चाललेले सर्व प्रोजेक्ट आहेत त्या याच्यामधील सर्टिफिकेट्स वाटप वगैरे जे आहेत ते सर्व आता इथं होत आहे. आणि अशा विविध अशा कार्यक्रमाकरता उपस्थित असलेले पक्षाचे ज्येष्ठ नेते माझे सहकारी YT Deshmukh, आपले पनवेलचे लोकप्रिय धडाडीचे आमदार प्रशांत ठाकूर, त्याचबरोबर माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी शहराध्यक्ष माजी होते ते अनिल भगत, दुसरे पनवेलचे अध्यक्ष नितीन पाटील, आता कामोठ्याचे अध्यक्ष आमचे विकास घरत, रवी पाटील, दुसरे आणखीन मयुरेश मेटकर, दुसरा आहे ना आपल्या इथले पनवेलचे, हां समीर राव आणि भगत, इकडे सुद्धा भरपूर आहेत काय रे, आपले पाटले सर, आमचे सर्व नगरसेवक नगरसेविका, कारण माझी काहीतरी नावं राहतील, 70 पालटली आहे मी आता, त्याच्यामुळे माझ्या लक्षात कधी कधी फार काही कमी राहतं. नगरसेविका सुद्धा चांगलं काम करणारे इथल्या आहेत कणकवलीच्या, आणि आमचे सर पालवे सर, सर्व उपस्थित मान्यवर, सर्व लाभार्थी, सत्काराकरता हजर असले कार्यकर्ते, नागरिक, बंधूंनो, भगिनींनो, विद्यार्थी मित्रांनो, खरं तर आज अमर पाटील यांचा वाढदिवस हा इथं वाढदिवस साजरा न होता नागरिकांकरता विद्यार्थ्यांकरता सुविधा आपण देतोय, त्यांचं अभिनंदन की कुठलं चांगलं काम केलंय, ज्यांनी जास्त मिळवते, असा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि प्रशांत ठाकूरांनी चांगलं भरपूर भाषण केलेलं आहे, त्यात त्यांनी सगळं अमर पाटलांचं काम, सरकारचं काम, कणकवली शहराकरता आमचे हे सर्व जे आहेत ते सर्वांचं होत असलेलं योगदान, त्यात अमर पाटील यांचं योगदान काय आहे सर्व समजावून सांगितलेलं आहे. अमर पाटीलचा वाढदिवस साजरा व्हायला गेल्या 15-20 वर्षात जे हजर नव्हते ते नवीन मंडळी आज इथं जे इतर पक्षात होते नगरसेवक ते सर्व सुद्धा इथं हजर आहेत. म्हणजे आता त्यांचा काम वाढणार आहे, हुरूप वाढणार आहे आणि त्याच्याबरोबरीनं आपल्या शहराला त्याचा चांगला फायदा होणार आहे. खरं त्याचे वडील अरुण पाटील हे रोडपालचे सरपंच होते. कलबोली रोडपाली हा तसा ग्रामपंचायती वेगळ्या जरी असल्या तरी एरिया हा एकच आहे आणि त्याच्यामुळं त्यावेळेला त्यांच्या नावानं भरपूर आम्ही काही इथं प्रोग्राम करत होतो. पण त्यांचे चिरंजीवसुद्धा मला वाटते बापसे बेटा सवाई निघालेला दिसतोय आणि त्याच्यामुळं हे जे फक्त कणबोलीचे सरपंच रोडपालीचे सरपंच होते, पण रोडपाली, कणबोली आणि इतर विभाग एकत्र आल्यावर सुद्धा या सर्वांच्या मार्फत या काही महापालिकेमधला जो भाग झाला, या महापालिकेमध्ये महापालिका म्हणजे सर्वच आले त्याच्यामध्ये. म्हटल्यानंतर कामोठे आलं, त्याच्यानंतर कणबोली आपल्या खारघरही आलं, हा सर्व विभाग आला. तर पहिल्याच दणक्यात ते नगरसेवक आल्यानंतर त्यांना स्थायी समितीचं अध्यक्षपद मिळालं, म्हणजे फार मोठं काम केलं. एक तरुण तडफदार कार्यकर्ता म्हणून प्रशांत ठाकूरांनी त्यांना पहिली पसंती दिली. स्थायी समितीकरता अनेक लोक इच्छुक होते, काही रागावले पण होते, <laughs> म्हणून काही रागावले होते, हा पण इतिहास आहे थोडासा. पण सगळ्या याच्यामध्ये एक तरुण तडफदार एक कार्यकर्ता म्हणून अमर पाटील यांना त्याची संधी मिळाली आणि ती सिद्ध करून दाखवली. ते तिथं चांगलं काम केल्याचं त्यांनी सिद्ध करून दाखवलं. आता जे जे तरुण काही उभे पण आहेत, बसलेले आहेत, ते मला वाटते जे जे काम करतात, बघा हा पण सुद्धा कुठल्या लेवलवर महाराष्ट्रवर गेलाय का आता, हां प्रास्ताविक केला तो रायगड जिल्हा महाराष्ट्र. तर अशा पद्धतीने हे सर्व जे कार्य करतात त्यांना काम करणं महत्त्वाचं आहे, चांगलं काम करणं महत्त्वाचं आहे. संधी आपोआप येते, मेहनत करणं गरजेचं असतं. आणि सरकारचं, केंद्र सरकार, राज्य सरकार ज्या योजना आखत आहेत त्या नागरिकांपर्यंत पोहोचवणं आपलं मुख्य काम आहे. आणि त्याच्याबरोबर ज्या अडीअडचणी आहेत नागरिकांच्या त्या सरकारपर्यंत पोहोचवणं हे सुद्धा मुख्य काम आहे. आणि तो जो त्याच्यामध्ये जो काम चांगलं काम करतो तो नक्कीच पुढं जाईल. मागे मी भाषण केलं सांगितलं का, काम करणाऱ्यांना संधी आहे, तर इथं संधी जी आहे ना ती फक्त जुना झाला म्हणून नाही, जुना सहकारी आहे किंवा याच्यातला म्हणून नाही, तर त्याच्यामध्ये आपण काम करतोय, जो चमकतोय, चांगलं काम करतोय, राग न धरता मिळेल त्या संधीचा फायदा करतोय आणि इतरांना मदत हे महत्त्वाचं. अमर पाटलांनी आता विद्यार्थ्यांकरता काम केले. खरं म्हणजे बघायला गेलं तर हे सुद्धा वीज दाखले वाटप यासाठी त्यांनी काम केलं आहे. आता मेडिकलच्या दृष्टीने भरपूर काम केलं आहे. म्हणजे सगळं काम बघायला गेल्यानंतर ते 5-10 मिनिटाच्या भाषणात सांगणं अवघड आहे, पण अशा रीतीनं तरुण तडफदार हा कार्यकर्ता आपल्या आयुष्यात किती 37-38 वर्ष पूर्ण करतोय म्हणतोय, पण अजून त्याला आमदार झालं भरपूर पुढे स्कोप आहे आणि त्याला शुभेच्छा देण्याकरता आपण सगळे आलेले आहोत. तर हे आत्ता ह्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त झालं, माझ्या वाढदिवसानंतर काही प्रोग्राम आयोजित केले आणि एकंदरीत सर्व कार्यक्रम त्यांनी आयोजित केले लोकोपयोगी. त्याच्या कामाकरता मी हार्दिक शुभेच्छा देतो. भावी काळात त्यांनी भरपूर पुढं जावं, प्रगतीचे दरवाजे त्यांच्यासाठी खुले आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांना मी शुभेच्छा देतो. आणि आजच्या कार्यक्रमामध्ये जे आलेले आहेत विद्यार्थी वगैरे त्यांचंही मी अभिनंदन करतो. चांगले मार्क मिळाले, तुम्हाला सर्टिफिकेट मिळत आहेत आणि ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा सुविधा आहेत, आणखीन काय असतील त्याही आपल्याला मिळू शकतील. त्याकरता मी सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज वाढदिवसानिमित्त माननीय आमदार, माझे मार्गदर्शक आणि माझे राजकीय गुरु आदरणीय प्रशांतदादा ठाकूर साहेब, तसेच माझे आधारस्तंभ लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब, तसेच परिदास ठाकूर यांच्या मार्गदर्शनाने, यांच्या सूचनेनुसार दरवर्षी जो वाढदिवस आहे तो साजरा करण्यामागे काहीतरी आपण समाजाचं देणं लागतो. समाज उपयोगी कार्यक्रम वाढदिवसानिमित्त जे काही जनसेवा करता येईल त्यानिमित्त आपण आज माझ्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर हा कलंबोली वासियांसाठी कलंबोलीतील नामांकित hospital, city hospital, Asha multi speciality hospital, Sushrut hospital अशा तिन्ही ठिकाणी आज कळंबोलीतील नागरिकांसाठी आपण ज्या आरोग्याच्या सेवा आहेत त्या मोफत देण्याकरिता आपण आजचा जो वाढदिवसाचा जो आज सुरुवात आहे ती आरोग्यमय कलंबोलीकरांची कशी होईल, माझ्याकडून जनसेवा जास्तीत जास्त कशी होईल, नागरिकांना माझ्याकडून व माझ्या भारतीय जनता पक्षाकडून जास्तीत जास्त नागरिकांना कशा सुविधा मिळतील व त्यांचं आरोग्य चांगलं जीवन कसं आरोग्यमय होईल यासाठी आम्ही सर्वजण मिळून एक आमदारांच्या मार्गदर्शनाखाली सर्व हॉस्पिटलमध्ये आज शिबिर जो आहे तो आज आयोजित केला होता. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त 75वे आम्ही आत्ताच विद्यार्थ्यांसाठी जे गैरसोय होते त्यानिमित्त देखील दाखले वाटप शिबिर आयोजित केला होता. त्याच्यामधून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी त्याचा देखील लाभ घेतलेला आहे. कारण की आज आपण पाहतोय की किती फेरफटके मारावे लागतात, तहसील कार्यालय असेल किंवा विविध दाखले जे शालेय दाखले लागतात तो देखील आपण एका दिवसामध्ये कसे उपलब्ध करून देता येतील, विद्यार्थ्यांसाठी असेल, जनतेसाठी असेल, असे प्रत्येक घटकासाठी आपण काही ना काहीतरी देणं लागतो. हे वाढदिवसानिमित्त आज आपण कार्यक्रम आयोजित करण्याचं ठरवलं होतं.
लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी आपल्याला अभिष्टचिंतन सोहळ्याप्रती शुभेच्छा देताना सांगितलं की आपले वडील सरपंच राहिले आहेत, त्यांच्या पावलावर पाऊल टाकत आपलं कार्य हे चालू आहे. बापसे बेटा सवाई ही उपमा आपल्याला दिली. काय सांगाल, भविष्यात कशा प्रकारचा हा विश्वास सार्थ केला?
त्यांनी माझ्यावरती सातत्याने लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब यांचा सातत्यानं माझ्यावरती विश्वास आणि त्यांची शाबासकीची थाप ही माझ्या पाठीवरती सातत्याने राहिलेली आहे. कारण की पहिल्याच मला कोणताही अनुभव नसताना देखील मागील निवडणुकीमध्ये पनवेल महानगरपालिकेच्या पहिल्यांदाच मला त्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवून स्थायी समिती सभापतीचा जो सन्मान दिला व त्याला कोणताही तडा न जाता त्यांच्या विश्वासाला सार्थ ठरेल असे माझे अथक प्रयत्न करून मी पक्षासाठी व माझ्या जनतेसाठी काहीतरी देणे लागतो, त्या पदाने जास्तीत जास्त कसा न्याय देता येईल तर त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी माझ्या वडिलांच्या आशीर्वादाने, कारण की आज माझ्या घराण्यामध्ये बघितलं असेल माझे आजोबा हे 15 वर्ष पहिला सरपंच होते, त्याच्यानंतर माझी आई राजकारणामध्ये तेही सरपंच होती, नंतर वडील 5 वर्ष सरपंच होते. असेच त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून आणि त्यांच्या आशीर्वादामुळे मी आज माझे जे समाजकार्य आहे ते अतिशय जोमाने त्यांच्या आशीर्वादामुळे मी सुरू ठेवलेलं आहे. आणि आणखीन त्यांची अशीच साथ मला मिळत राहिली तर मी नक्कीच यश जे आहे ते गाठत राहण्याचा प्रयत्न करेन.
आपली कारकीर्द आता जवळपास म्हणजे संपलेली आहे. ही सर्व जी नगरसेवक किंवा स्थायी समिती सभापती पदाची जी कारकीर्द होते ती समाधानकारक तुम्हाला स्वतःला वाटली का? आणि त्या पार्श्वभूमीवर जर आता आगामी पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका आल्या तर त्यामध्ये तुम्ही दावेदार असणार आहात का त्या नगरसेवक पदासाठी पुन्हा एकदा?
नक्कीच मी आज तुम्हाला सांगेन की आमचा भारतीय जनता पार्टी हा जो पक्ष आहे हा जनसामान्यातून कसे कार्यकर्ते घडतील याकडे त्यांचा वेध असतो. भारतीय जनता पार्टी ज्या वेळेला ठरवेल तो आम्हाला निर्णय मान्य असतो. माझी इच्छा जरी असली परंतु पक्ष जो निर्णय देईल ते आम्ही सर्वस्व पक्षाच्या सर्व तलागातील कार्यकर्ते आम्ही पक्षाला जे पक्ष आदेश देईल त्यानुसार आम्ही कार्य करत असतो. विषय राहिला की स्थायी समिती सभापती पदानंतर आपण जे कार्य चालू केलं त्यावेळेला पनवेल महानगरपालिका ही नव्याने सुरू झाली होती. त्यातीलच एक अनुभवी माझा नाव होता आणि जास्तीत जास्त त्याच्यामध्ये कसं आपल्याला जनतेला न्याय देता येईल यासाठी निधीची जी कसरत होती त्यावेळेला ज्यावेळेला मी बजेट जो सादर केला त्यावेळेला 450 कोटीचा बजेट होता. आज जो पनवेल महानगरपालिकेचा जो बजेट आहे तो 3000 कोटीच्या आसपास बजेट आपला गेलेला आहे. त्याच्यामुळं जी पहिल्या पंचवार्षिकला जी सुरुवात झाली गेल्या 8 वर्षामध्ये आज पनवेल महानगरपालिका ही अवाढव्य स्वरूपामध्ये आज सर्व करापासून असेल किंवा विविध ज्या शासकीय GST असेल सर्व याच्यातून पनवेल महानगरपालिकेला चांगल्या पद्धतीने टॅक्स जो जमा झालेला आहे. त्याच्यामुळं आज एक चांगल्या स्वरूपाचं पनवेलला एक रूप आलेलं आहे. त्याच्यामुळं आज कलंबोलीमध्ये सारख्या ठिकाणी आम्ही या सर्व माझे सर्व नगरसेवक सहकारी असतील, माझे सर्व पदाधिकारी असतील, यांनी सर्वांनी मिळून आज आम्ही आमदार प्रशांतदादा ठाकूर व परेशदादा ठाकूर यांच्या मागे सातत्याने कलंबोलीचा पाठपुरावा करून आज कलंबोलीमध्ये जवळजवळ एक 200 ते 250 कोटीची कामं ही कलंबोली वासियांसाठी आणण्यामध्ये आम्हाला यश आलेले आहे. त्यामध्ये माझे सर्व नगरसेवक असतील, माझे सर्व सहकारी राजू शर्मा असतील, रवी पाटील असतील आणि सर्वच जे माझे बाकी मोनिका महानवर मॅडम असतील, अशा सर्वांनी मिळून आम्ही आज प्रयत्न केल्यावर कळंबोलीला एक वेगळं स्वरूप प्राप्त होईल, अशा उंच शिखरावरती कळंबोलीला कसं नेता येईल, असं सातत्यानं आमचा सर्वांचा प्रयत्न राहील.
ओके.